शुभंकरचं आयड लाईक टू से की <laughs> ऑफकोर्स तर
तेवढा वेळ आहे का आपल्या?
<laughs> आहे आहे, बोल बोल.
तेवढा, अच्छा, ओके.
प्रथमेश तर मी असं सांगेन.
नाटकात कुठल्या तरी पॉइंटला ती गन फायर झाली पाहिजे, नाहीतर ती गन नसली पाहिजे.
त्यांचा मुलगा आहो आपण की फायदे तोटे.
डायरेक्ट विचार ना नेपोटिझम बद्दल काय म्हणणं आहे.
हा, तसंही.
असं काही होत नाही. Marathi पिक्चर बघायला प्रेक्षक येतात, ते येत राहणार. चांगला चित्रपट चालतो आणि हे प्रूव्हन आहे.
आणि I am sure की हा सिनेमा बघितल्यावर तुम्हाला 1760 कारणं सापडतील की हा सिनेमा का बघायचा आहे.
वा वा, मस्त. नमस्कार, मी संजना जोगळेकर, Mitramhane Limelite या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या लाईमलाईटमध्ये आलेला चित्रपट आहे गाडी नंबर 1760. आपल्यासोबत आहे प्रियदर्शनी इंदलकर आणि शुभंकर. आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात आणि विचारूयात त्यांना की तुम्ही कोणत्या वेगळ्या भूमिकेतनं आम्हाला आता भेटायला येत आहे.
मी गाडी नंबर 1760 या सिनेमामध्ये भास्कर भाऊ नावाची एक भूमिका आहे माझी. म्हणजे एक खूप गोड असा भाई आहे. म्हणजे तो भाई दुनियेला दाखवण्यासाठी भाई आहे, कारण की त्याला त्याचं एक स्टेटस मेंटेन करायचं आहे, कारण की एका खूप मोठ्या पॉलिटिशियनचा राईट हँड आहे तो. तर त्या पॉलिटिशियनला काहीतरी प्रूव्ह करून दाखवायचं आहे, त्याची जी दोन माणसं आहेत त्यांना प्रूव्ह करून दाखवायचं आहे की तो काहीतरी आहे. पण मनापासून तो एक लहान मुलगा त्याच्या मनात आहे, म्हणजे तो तसा आहे मुलगा. आणि सो फिल्ममध्ये अख्ख्या वेळेला त्याचा प्रयत्न तर चालू असतो की मी काहीतरी करून दाखवणार, मी काहीतरी करणार आणि मी भाई आहे आणि असं आहे तसं आहे. पण कुठेतरी ना त्याचा लहान मुलगा कुठेतरी तो डोकावतोय अख्ख्या सिनेमाभर आणि तो एक गोड मोमेंट्स क्रिएट करतो आणि वेंधळेपणाचे एक मोमेंट्स क्रिएट करतो आणि तो एक इनोसन्स थ्रू आउट the film दिसतं. पण <coughs> ॲट the same time तो त्याचे जे भाऊ आहेत, जो पॉलिटिशियन आहे त्याच्याकडून कुठेतरी एक शाबासकी मिळावी किंवा त्याच्याकडून की अरे चांगलं काम केलंस भास्कर, एवढ्यासाठी तो हे सगळं करतोय, एवढ्यासाठी त्याचे सगळे धावपळ चालू आहे. आणि ती एक बॅग कशी ती बॅग आणि ते काम त्याला पूर्ण करता येईल ह्याच्यासाठी त्याची अख्खी धडपड चालू आहे अख्ख्या सिनेमावर. आणि त्याच्यामधला कसा परिवर्तन होतंय, त्याच्यामधल्या माणसाचं कसं परिवर्तन होतंय आणि त्याचा काय ग्राफ आहे, तर अशा प्रकारची भूमिका आहे. आणि मला तरी वाटतं की माझ्यात कुठेतरी भास्कर भाऊ हा कुठेतरी असं किंचित दडलेला आहे आणि जो ह्या गाडी नंबर 1760च्या निमित्ताने मला हे कॅरेक्टर एक्सप्लोअर करता आलं वेगवेगळ्या पद्धतीने. So I am very thankful to the director, writer Yogiraj Gaikwad.
आम्ही फालतू माणसांना फुटेज दाखवत नाही.
काय म्हणाला जरा परत?
ए छोटू, साहेबांसाठी थंड आण रे.
गाडी नंबर 1760 मध्ये मी चिनू नावाची भूमिका करते. ही एक टिपिकल बबली गर्लफ्रेंड पात्र नाही आहे. ती खूप स्ट्रेट फॉरवर्ड आहे, प्रॅक्टिकल आहे आणि तिला स्वतःचं पार्लर सुरू करायचं आहे, त्यासाठी ती पैसे साठवते. तिचा एक बॉयफ्रेंड आहे अभि, जो प्रथमेश परब या सिनेमात साकारतोय. तर अभिकडे काहीच पैसे नसतात, कारण तो एक स्ट्रगलिंग रायटर आहे. त्यामुळे ही त्याला पैशांची मदत करता करता स्वतःच्या स्वप्नांसाठी पण पैसे साठवत असते. त्यावरनं त्यांच्या नात्याचं डायनॅमिक्स आपल्याला कळतात फिल्ममध्ये. आणि मग जेव्हा तुमची स्वप्न पैशांपाशी येऊन थांबतात आणि त्याच्यानंतर एक पैशांनी भरलेली बॅग तुम्हाला सापडते, त्याच्यानंतर डोळे फिरतात आणि सगळा इनोसन्स बाजूला पडतो, तेव्हा प्रत्येक कॅरेक्टरची ग्रे शेड बाहेर येते आणि मग ही जी सगळी पात्र दिसत आहेत पोस्टरवरती, ती प्रत्येक पात्र काहीतरी वेगळ्या पद्धतीने वागतंय, रिॲक्ट करतंय. तर त्यात चिनू सुद्धा आहे, जी आता त्या पैशांच्या मागे लागली आहे <laughs> आणि ती ती बॅग मिळवण्यासाठी काय काय करते हे आपल्याला सिनेमात दिसेलच.
एक एक पैसा साठवते आणि तू यार तू
सगळं होईल ठीक.
कसं?
तुझ्या नावा इतकंच गोड कॅरेक्टरचं पण नाव आहे, म्हणजे तुझ्या इतकंच ते गोड आहे. मग हा चित्रपट निवडा असं का वाटलं? म्हणजे काय वेगळे पण वाटलं म्हणून हो म्हणाल?
गोष्टच.
ॲब्सोल्युटली. आणि ह्या गोष्टीत ना काय कोण कुठलंही एक कॅरेक्टर ही अख्खी स्टोरी ड्राईव्ह करत नाहीये. म्हणजे ही गाडी जी आहे, ही जी गाडी आहे, गाडी नंबर 1760, हे कोण एक माणूस ती अख्खी फिल्म चालवत नाहीये किंवा त्याच्या थ्रू नाही जाते. ह्याच्यात सगळ्यांचा तेवढाच हातभार आहे. त्या गाडीचा पण तेवढाच हातभार आहे, त्या बॅगेचा पण आहे. आम्ही जेवढे कलाकार आहोत, सगळे कॅरेक्टर्स, त्यांचा पण तेवढाच हातभार आहे. आणि प्रत्येक माणसाचा तसा तसा ग्राफ आहे अख्ख्या फिल्ममध्ये. आणि प्रत्येक कॅरेक्टर काही ना काहीतरी वेगळे पण आणतंय आणि त्यांचं त्यांचं एक ओरिजिनॅलिटी आहे, त्यांचं एक ते खूप रिलेट करू शकतो आपण त्या कॅरेक्टर्सना, अशी कॅरेक्टर्स आहेत. सो त्यासाठी मला असं वाटलं की ह्या सिनेमाचा भाग होणं खूप गरजेचं आहे आणि अशा प्रकारचं रायटिंग, स्क्रीन प्ले आणि एकंदरीत अशा प्रकारचं कॉन्टेंट येणं खूप गरजेचं आहे आता Marathi फिल्म्समध्ये. सो I guess गाडी नंबर 1760 ते पूर्ण करतं सगळं.
पार्सल घेतलं का?
हा, घेतला.
आता नीट ऐक, DN नगर, JP road, गाडी नंबर 1700.
60.
आणि या इतक्या छान लोकांसोबत तुम्ही काम केलंय. सुहासताईचं काम मला वाटतं ह्याच्यात थोडंसं वेगळं वाटतंय, कारण तो जो मध्ये ट्रेलर आहे
खूप वेगळं आहे,
हो.
ना तो इतका इंटरेस्टिंग आहे, तर मला फार तो बघितल्यापासून कुतूहल आहे की ते काय आहे, ते कॅरेक्टर काय गंमत आणणार आहे.
खूपच वेगळं आहे. <laughs>
म्हणजे ते मी म्हणजे मी ना मगाशी पण मी बघितलं जस्ट आमचा पोस्टर, म्हणजे आम्ही पोस्टर आल्यानंतर we look at everything की कसं प्लेसमेंट वगैरे झालंय. पण ना प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी गोष्टी कळतच असतात. पण मी आत्ता ज्या बघतो ना पोस्टर किंवा ट्रेलर, ज्या सगळ्या गोष्टी, तर ना एवढे डिस्टिंक्ट कॅरेक्टर्स मला दिसतात ना की प्रत्येक ऍक्टर फक्त तो ऍक्टर दिसत नाहीये, तो एक डिस्टिंक्ट एक कॅरेक्टर वाटतोय. अशातली कुठली गोष्ट वाटत नाही की हा प्रथमेश परब आहे का शुभंकर तावडे, प्रियदर्शिनी आहे किंवा सुहास ताई, असं नाही वाटत आहे. म्हणजे आजीचं कॅरेक्टर हे एवढं इंटरेस्टिंग कॅरेक्टर बनवलेलं आहे. म्हणजे बघा ना किती एक वेगळाच एक कॅटाय गॉगल लावून आहे. जेव्हा ती बसलेली असते ते आधीच तिच्यासमोर ग्लास बीस ठेवून हे करतात.
हो.
आणि तो जो एक एलिमेंट ठेवलाय ना त्यांनी की आजीचा सिग्नल आला, ते ट्रेलरमध्ये पण आहे की प्रसाद दादा म्हणतो आजीचा आला वाटतं आजीचा सिग्नल, तो ती कसा देते सिग्नल आणि तो सिग्नल कशासाठी आहे आणि त्याच्यामुळे ते, आणि ते फक्त अशी गोष्ट नाहीये ती की तेवढ्या फन एलिमेंटसाठी वापरली अशातली गोष्ट नाहीये.
आला वाटतं आजीचं सिग्नल.
ते ना नंतर स्टोरीमध्ये पण तो भाग खूप इम्पॉर्टंट आहे की ते का तसं वापरलं आहे आणि त्याच्यामुळे पण काय गोंधळ होऊ शकतो. सो ह्या गोष्टी ना, म्हणजे आपण असं म्हणतो ना की there is a term थिएटरमध्ये वापरली जाते की सीन स्टेज उघडल्यानंतर जर स्टेजवर एक गन आहे तर मग नाटकात कुठल्या तरी पॉइंटला ती गन फायर झाली पाहिजे, नाहीतर ती गन नसली पाहिजे. सो त्याच्या तसंच हा जो एक एलिमेंट आहे तो फक्त फन एलिमेंटसाठी नाहीये, त्याचा पण नंतर काहीतरी त्यांनी तशा प्रकारे उपयोग केलेला आहे. So that is why it is there. And ह्या अशा छोट्या छोट्या इंटरेस्टिंग गोष्टी गाडी नंबर 1760 मध्ये आहेत.
चला दादा, आला वाटतं आजीचा सिग्नल.
देवानंद, दिलीप कुमार, सुनील दत्त, पुष्कळ हे लोक आमच्या घरी सुद्धा आहेत.
तुझा आणि सुहासताईचे सीन आहेत का आणि तुमचा काम करण्याचा अनुभव कसा आहे?
नाही, अनफॉर्च्युनेटली आमचे फार सीन्स नाही आहेत. सगळी पात्र, सगळी म्हणण्यापेक्षा मॅक्सिमम पात्र एका रूममध्ये आहेत काही सीन्ससाठी, काही सिक्वेन्सेससाठी. तेव्हा सुहासताईंबरोबर थोडंफार काम करता आलं, पण जे काही इंटरॅक्शन झालं तेव्हा झालं. आणि फारच भारी आहेत म्हणजे त्या.
हा.
जर मला मुभा मिळाली असती की या सिनेमात तुला कुठलं पात्र करायचं, तर मी फॉर शुअर मी त्यांचं पात्र निवडलं असतं. इतकं कमाल पात्र आहे ते.
हा.
आणि it is a म्हणजे या वयात अशा पद्धतीचं पात्र अप्रोच होणं ही खूप भारी गोष्ट आहे.
हो.
आणि त्या संधीचं सोनं करणं खूप चुकीची टर्म असेल सुहासताईंबद्दल, पण त्यांनी त्या पात्राचं सोनं केलंय असं म्हणता येईल.
हो.
की ते जे जेवढं लिहिलं होतं, एक डॅशिंग म्हातारी जी दिसतीये त्याच्यापेक्षा कैक पटीने वरती गेलंय ते.
तो ट्रेलर जर कोणी खाल्ला असेल ना, तर त्या एका शॉटमध्ये ते खूप
त्या ह्याच्यात
ॲब्सोल्युटली.
छान आलंय.
<clears throat> आणि खूप सटली ते काय फार त्यांना करायचं त्यांना तर
हो, जाता जाता.
काहीच नाही म्हणजे.
म्हणजे आता आम्ही त्यांच्या क्राफ्टबद्दल बोलायला आम्ही कुठेच नाही होत, पण एवढं सटली त्यांनी ते कॅरेक्टर उभं केलंय ना, आणि ते त्याच्यामुळेच खूप भारी झालंय ते कॅरेक्टर आजीचं.
पण मग या सगळ्यांसोबत तुम्हाला काय काय वेगळं नवीन शिकायला मिळालं या निमित्तानं?
वेगळं नवीन एकच गोष्ट म्हणजे मला तरी एकच गोष्ट शिकायला मिळाली की तुम्ही age is just a number. तुम्ही म्हणजे मला तरी ते प्रोत्साहन मिळतं की मला ह्या वयात पोचून सुद्धा अशा प्रकारचं काम करायचं आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही आत्ता एवढं सगळं करतोय.
हो, खरंच.
लाईक we stick to, म्हणजे I personally feel की मी जेव्हा कुठलंही प्रोजेक्ट चूज करताना त्या अनुषंगाने चूज करतो की कुठेतरी आपण ॲक्टर म्हणून पण ग्रो होतोय, आपण इंडस्ट्रीला पण कुठेतरी ग्रो करतोय चांगले प्रोजेक्ट्स करून, चांगले कॅरेक्टर्स करून. कारण की एंड गेम तर तोच आहे सगळ्यांचा. म्हणजे I also know her, so मी सांगूच शकतो की एंड गेम तोच आहे की म्हातारपणी सुद्धा आम्हाला म्हणजे मरेपर्यंत हेच काम करायचं आहे, अभिनयच करायचा आहे.
हो, ॲब्सोल्युटली. काम करायचं आहे.
Maybe we will direct, produce, that is a different thing, पण अभिनय करायचा आणि या क्षेत्रात पुढे जायचं, तेच काम करायचं, हीच इच्छा आहे. सो त्यांच्याकडून तर आम्हाला तेच इन्स्पिरेशन मिळतं.
I would say की प्रत्येकाकडनं वेगवेगळ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. फॉर एक्झाम्पल सुहासताईंचं मी आणखीन एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं की सुहासताई खूप शांततेत डायलॉग डिलिव्हरी करणाऱ्या ॲक्टर्स आहेत. आणि म्हणजे आपल्याला तर डायलॉग बघून असं वाटेल की हा असा काय म्हणता येईल, द्वेषाने किंवा त्वेषाने घेऊ शकतो, पण त्या त्या खूप शांततेत त्या डायलॉग डिलिव्हर करायचा आणि त्याचा <clears throat> परिणाम तोच व्हायचा. तर ही खूप सरप्रायझिंग त्यांची डायलॉग डिलिव्हरी होती. आणि त्यांच्या श्वासाची खूप गंमत होती काहीतरी, की डायलॉग म्हणायच्या आधी ते असं कुठेतरी खाली बघत असायच्या, त्यांच्या हातात काहीतरी ग्लास आहे असं काहीतरी, आणि असं करून ते बघायचं फक्त त्या पात्राकडे, आणि तिकडे काहीतरी वेगळ्या इमोशनमधनं त्यांचा तो डायलॉग डिलिव्हर व्हायचा. म्हणजे आपण एक वाक्य सुरू करायच्या आधी पेन टेकवतो ना कागदाला, तसा तो काहीतरी पॉइंट होता की शाईचा रंग तिथेच कळतोय, आता वाक्य वाचायला सोपं आहे. असं काहीतरी खूप वेगळा फ्लेवर आहे त्यांचा या सिनेमात. आणि पशादादासोबत तर मी रोजच काम करते, पण I would say की त्याचा डिरेक्टर कुठेही या सेटवर बाहेर येत नव्हता. तो स्वतः दिग्दर्शक असल्यामुळे 10 गोष्टी त्याला सुचत होत्या, पण
हम्म.
हा,
त्याने अजिबात योगीराजच्या दिग्दर्शनात ढवळाढवळ नाही केली आहे. रॅदर त्याने त्याला 10 ऑप्शन्स दिलेत की मला असं वाटतं की योगी हा सीन या पद्धतीने पण होऊ शकतो, मी हा डायलॉग या पद्धतीने पण घेऊ शकतो, तुला कुठलं हवंय. तर तो पण भाग शिकण्यासारखाच आहे. आपल्याला जे ज्ञान येत आहे ते सगळीकडेच वापरलं पाहिजे असं नाही. शुभंकरचा आयड लाईक टू से की <laughs> ऑफकोर्स तर प्रथमेशचं
तेवढा वेळ आहे का आपल्याला?
<laughs> आहे आहे, बोल बोल.
तेवढा, अच्छा, ओके.
मी असं सांगेन, पण आमचं जेव्हा पहिलं रिडिंग झालं होतं लुक टेस्टला, तेव्हा सगळे जनरल वाचत होते, अंदाज घेत होते. माझा शष्प अभ्यास झाला नव्हता तेव्हा, टू बी ऑनेस्ट. म्हणजे माझ्या डोक्यात होतं पण सगळ्यांसोबत वाचताना मला तो काही सूर सापडत नव्हता कॅरेक्टरचा. आणि तिथे एक व्यक्ती होता जो डायलॉग्स न बघता <laughs> असा बसून <laughs> त्याचे त्याचे डायलॉग घेत होता. आता आजीच आहे ना, हा <laughs> काय तो इतका तयारी करून आलेला आणि मला इतकी भीती वाटली आतल्यात की आई शपथ माझं काहीच नाही झालंय.
वा वा.
मला ते परीक्षेच्या आधी कसं हुशार मुलं खूप मी सांगू मी सांगू आली असतात की त्यांना सगळे येत असतं, तर तसा खूपच अभ्यास करून आलेला तेव्हा शुभंकर, आणि त्याला बघून जरा मला भीती वाटली आणि मग मी पण जरा अभ्यास केला.
<laughs> हो.
<laughs>
मी माझा तेच आहे की इतरांना वाटणार की हे तो हे काय करताय.
नाटकाचा याच्यात फायदा होत असेल ना?
येतोय. हो.
आणि ते म्हणजे हे माझ्या कॉलेजचे संस्कार आहेत जे माझ्यावर आले, आमच्या नाटकाच्या ग्रुपचे संस्कार आहेत जे माझ्यावर आले, नाट्यवलयाचे, जे मला नाटकासाठी पण हेल्प करतात. आणि जे मी एका थिएटर स्कूलमध्ये होतो त्याच्यामुळेच हे आम्ही नाटक करताना पण हेल्प होतं, ते बाकीच्या गोष्टींसाठी पण हेल्प होतं. आणि मेनली काय आहे, <clears throat> म्हणजे असं नाही आहे की रायटर्सना अजिबात हे नाही आपण घेऊ वाक्य, अशातली गोष्ट नाही.
हम्म.
पण ती जी वाक्य आहेत ती आपण किती स्वतःची करू शकतो, त्या कॅरेक्टरची करू शकतो, हे दॅट म्हणजे माझी तरी ती प्रोसेस असते की ह्याला मी किती माझ्या आतमध्ये ते भिनलं
करेक्ट करेक्ट करेक्ट.
हम्म.
पाहिजे.
आता तू या क्षेत्रात काम करतोयस आणि तुझे बाबा इतके छान मोठे अभिनेते आहेत, तर तुला कधी त्याचं दडपण आलंय का, आपण त्यांचा मुलगा आहो आपण, हे
हो
डायरेक्ट विचार ना नेपोटिझम बद्दल काय म्हणणं आहे.
फायदे तोटे? हा, तसंही.
<laughs>
हो, मला त्यांच्याशिवाय कामं मिळतच नाहीत.
नेपोकेट.
हो, आधी माझ्या वडिलांचा फोन जातो, मग माझ्या मॅनेजरचा, मग मला फोन येतो.
नाही, नाही, बट नाही, नाही, असं काही <clears throat> हां.
नाही, बऱ्याच वेळा तोटे असतात की त्यांची इमेज इतकी छान आहे की आपल्यावर एक जबाबदारी असते की असं काही व्हायला नको.
हां. नाही, नाही, नाही.
तर असं कधी येतं का तुला दडपण?
इमेज म्हणजे मला कधीच त्या गोष्टीचं म्हणजे डे वन पासनं मला त्या गोष्टीचं दडपण नाही आहे, अजिबातच नाही आहे. आणि ह्या गोष्टीचा मला माज आहे, कारण की ही गोष्ट माझ्यामुळे नाही आली आहे माझ्याकडे, ती माझ्या वडिलांमुळे झाली. कारण की त्यांनी मला त्या स्पेसमध्ये ठेवलं की मला कधीच त्या गोष्टीचं दडपण येणार नाही, किंवा त्यांनी कधीच मला हे भासवून नाही दिलं that you have to prove something.
हम्म.
म्हणजे मला फरक नाही पडत लोक काय विचार करतात की त्यांना काय वाटत असेल. मला फक्त फरक पडतो की माझे आई वडील माझ्याबद्दल काय विचार करतात आणि माझी बहीण माझ्याबद्दल काय विचार करते, माझ्या कामाबद्दल काय विचार करते. तर त्यांनी कधीच असं भासवून नाही दिलं की they have always supported me की मी कुठलं काम करतोय, कसं करतोय. आणि सरप्रायझिंगली तुम्हाला हे असं वाटेल की they are the last people to know की मी काय करतोय.
हम्म.
तोपर्यंत त्यांना काहीच अंदाज नसतो की कुठलं प्रोजेक्ट आलाय, काय आलंय, काय नाही.
हम्म हम्म
आणि शेवटी किती असले म्हणजे ते इतर लोकांसाठी ते सुनील तावडे ॲक्टर वगैरे असेल, माझ्यासाठी माझे पप्पा आहेत. आणि प्रत्येक वडिलांना किंवा प्रत्येक आपल्या आई वडिलांना, आपल्या पेरेंट्सना, आपल्या घरच्यांना जी भावना असते ना, ती पण त्यांच्यामध्ये पण तीच भावना आहे. तर मला फक्त एवढंच आहे, म्हणजे तुला सुद्धा जेवढं दडपण येत असेल ना की तुझ्या आई वडिलांना तुला काय प्रूव्ह करायचंय, तेवढंच येतं मला.
हम्म
बाकी काय मला जग जिंकायचं अशातलं काही काय प्रेशर काय घ्यायचंय त्याच्यात, काहीच प्रेशर नाही घ्यायचंय.
वेगळं प्रेशर. हा,
प्रेशर मला ह्याच गोष्टीचं येतं की फिल्म चांगली झाली पाहिजे, फिल्म चांगली झाली पाहिजे, ती लोकांनी तशी सपोर्ट केली पाहिजे आणि लोकांनी थिएटर्समध्ये जाऊन बघितली पाहिजे, त्याचं चांगलं कलेक्शन झालं पाहिजे, प्रोड्युसर जगला पाहिजे, त्याने अजून ते परत परत तेच प्रोड्युसर परत परत नवीन फिल्म्स केल्या पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या गोष्टीचं दडपण येतं. वडिलांबद्दलचं दडपण वगैरे हे मला कधीच नाही आलं आणि thanks to him.
<chuckles> उलट लेगसी आली आहे शुभंकरकडे आणि तो ती खूप उत्तमरित्या पुढे नेतोय.
तुला विचारायला आम्हाला आवडेल की हास्य जत्रा आणि तू <clears throat> एक वेगळंच नातं आहे, म्हणजे इतक्या घराघरात तू पोहोचली आहेस की आपल्याच घरची तू वाटतेस. तर तुझ्या आयुष्यातलं हास्य जत्रेचं महत्व काय आहे, की हे नातं कसं आहे?
खूप आहे. ऑफकोर्स खूप घट्ट नातं आहे आणि कुटुंबाचं नातं आहे. म्हणजे आता सगळ्यांना सगळ्यांचे धागेदोरे इतके माहीत झालेत की आम्ही एकमेकांचे काका, मावशी, मामा, आई, वडील, भाचे, नात सगळं आहोत. त्यामुळे काय कुटुंबात गेल्याचंच एक कुटुंबात गेल्याचीच जाणीव होते हास्य जत्रेमध्ये काम करत असताना. आणि म्हणजे तिथे कुठल्या तरी आपल्या प्रोजेक्टबद्दल सांगणं किंवा कळवणं हे घरी कळवण्यासारखंच वाटतं की ओ तुझी ही फिल्म आहे, ए तुझं ते गाणं बघितलं, अरे हा ट्रेलर मस्त झालाय. किंवा आमच्यात खूप ऑनेस्ट चर्चा होतात की काय वाटतंय ट्रेलर बघून, गाणं बघून काय वाटतंय, या फोटोशूटबद्दल काय वाटतंय, तुझं स्टायलिंग कसं वाटतंय. या सगळ्या बाबत खूप ट्रान्सपरन्सी आहे आमच्यात आणि त्यामुळे एकमेकांना ग्रो करायला आम्ही नकळतपणे मदत करत असतो. तर तसं छान वातावरण आहे आणि हास्य जत्रा has put me on the map. त्यामुळे मी शतशः ऋणीच आहे हास्य जत्रेची, आयुष्यभर राहीन. आणि आता काय म्हणता येईल, एक बेस असताना उडी मारणं आणखीन सोपं जातं. <laughs>
आपण सगळे Marathi इंडस्ट्रीचा एक भाग आहोत. तर आपण मगाशी मी बोलताना ऐकलं की Marathi चित्रपट बघायला प्रेक्षक चित्रपटगृहात येत नाहीत वगैरे, ह्या अशा हां.
असं काही होत नाही, असं काही होत नाही. Marathi पिक्चर बघायला प्रेक्षक येतात, ते येत राहणार. चांगला चित्रपट चालतो आणि हे प्रूव्हन आहे. असं कुठलंही गेल्या 1-2 वर्षात मला नाही वाटत कुठलाही असा चित्रपट आहे जो खूप चांगला आहे आणि यार हा चालला नाही, लोकांनी बघितला नाही. काय होतं, आपल्याकडे 100 चित्रपट बनतात, 50 चित्रपट खूप चांगले असतात, 30 चित्रपटांना प्रॉपर थिएटर्स मिळतात आणि 20 चित्रपट चालतात. हा रेशो आहे, हा रेशो आपल्याला दिसतो. आता ते चालतात म्हणजे काय, आता आपण पिक्चर चालणं हे खूप आपण ना कम्पेअर करतो की हे किती चालतायत मग आपला तेवढा चालला पाहिजे, ते किती चालतायत मग आपला तेवढा चालला पाहिजे. अशातलं कम्पॅरिझन नाही आहे. जर चांगला चित्रपट असेल तर Marathi प्रेक्षक नक्कीच जातात. आणि मी आत्ता पण हे जेव्हा बोलतो ना की Marathi माणसांनी थिएटर्समध्ये जाऊन चित्रपट बघावं, हे मी त्या 3 दिवसासाठी सांगतोय किंवा एक आठवड्यासाठी सांगतोय. कसं आहे, त्या 3 दिवसात फ्रायडे, सॅटर्डे, संडेला जेवढी लोकं जातील ना, ते that is the main thing we target, that is the main thing. कारण की आम्हाला माहिती आहे की जर हे ह्या 3 दिवसात गेले, जर पिक्चर खरंच चांगला असेल ना तर मी काही हरेन, आणि जर तो पिक्चर चालला नाही तर मी काही हरेन, म्हणजे खरंच जेन्युअनली जर पिक्चर चांगला असेल तर. तर ह्या 3 दिवसासाठी ही सगळी धडपड आहे की तुम्ही ॲटलिस्ट जा, तुम्ही enter the theatres, watch cinema, enter theatres, watch cinema. तुम्हाला आवडला तर मला खात्री आणि मला भरोसा आहे माझ्या ऑडियन्सवरती, आमच्या Marathi ऑडियन्सवरती पूर्ण भरोसा आहे की जर चांगला चित्रपट असेल ना ते तेवढंच प्रेम देतात.
आणि जर त्यांना नाही आवडला ना, ते तेवढं सांगतात पण की नाही, आम्हाला नाही आवडला. So these are very honest people. फक्त गरज आहे त्या 3 दिवसात त्यांनी जाऊन पिक्चर बघावा. 3, 4, 5 जेवढे एक मेन जो एक स्ट्रेच असतो प्रोड्युसर्ससाठी की या 3-5 दिवसात मला हे करायचं आहे, त्याच्यासाठी ही धडपड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
But I do not agree की Marathi प्रेक्षक जातच नाहीत किंवा काय नाही. जातात, पिक्चर चालतात, चांगलं होतं.
तो म्हणला ते अगदी सत्य आहे आणि म्हणजे ही पॉझिटिव्हिटी ऐकून मला खूप चांगलं वाटलंय, कारण की बरेच कलाकार आपण बघतो की जे ऑफकोर्स रियालिटीज आहेत किंवा प्रत्येकाने वेगवेगळे अनुभव घेतलेले आहेत त्यांच्या त्यांच्या सिनेमाबद्दल, त्यामुळे प्रत्येकाचं मत वेगळं असणार आहे. पण आपण हेही बघतो की सिनेमे चालतायत किंवा नाटकं हाऊसफुल होत आहेत सध्या, तर लोकांना बाहेर पडून एंटरटेनमेंट हवी आहे किंवा लोक प्राधान्य देत आहेत.
हम्म.
OTT असलं तरी सुद्धा गुलकंद आता थांबायचं नाही, जे 2 महिने थिएटरमध्ये आहेत, जे अनेक हिंदी सिनेमे पण नाही आहेत.
हो, बरेच छान चाललेत. हो.
तर मला वाटतं की खूप आशादायी चित्र आहे. आत्ता पण जारण खूप उत्तम चालतोय.
ऑडियन्सना काय सांगाल की हा चित्रपट त्यांनी थिएटरमध्ये जाऊनच का बघावा?
कारण की हा सिनेमा आम्ही थिएटरसाठीच बनवला आहे.
हम्म.
<laughs>
Cinemas are made for cinema theatres आणि त्याच्यासाठीच बनवलं आहे. आणि सिनेमामध्ये जाऊन का बघितलं पाहिजे? कारण की जर तुम्ही सिनेमामध्ये जाऊन बघितलं तरच पुढील सिनेमे येतील थिएटर्समध्ये. नाहीतर असं होईल की अरे नाहीच जाते किंवा नाहीच बघत आहे, तर मग कदाचित ही इंडस्ट्रीज कुठेतरी अशी डेसिपेट होताना आपल्याला दिसेल, जी गॉड फॉरबिड हे नाही होणार, पण that can happen. So cinema at least तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला आवडला तर नक्कीच तुम्ही सांगा, नाही आवडला तरीही व्यक्त व्हा, पण जाऊन बघायची खूप गरज आहे. आणि एक कम्प्लीट पॅकेज जे आपण म्हणतो ना की तुम्हाला हसवून पण ठेवेल, ते कुठेतरी तुम्हाला रडवेल सुद्धा, थ्रिलिंग ठेवेल, कुठेतरी इंटरेस्टेड ठेवेल की पुढे काय होते काय होते, रोलर कोस्टर आहे ॲब्सोल्युटली. आणि मला नाही वाटत की कुठे कुठली ही फिल्म कुठल्या फिल्मला असं ना कम्पेअर केली जाणार की अरे ही ह्याच्यासारखी त्याच्यासारखी नाही.
हम्म.
गाडी नंबर 1760 ही गाडी नंबर 1760 सारखी आहे, त्याचे कॅरेक्टर्स त्यांच्यासारखेच आहे, त्यांची इंडिव्हिज्युअलिटी आहे आणि ती इंडिव्हिज्युअलिटी एन्जॉय करायसाठी मस्तपैकी फॅमिलीला घेऊन, मित्रमैत्रिणींना घेऊन, सगळ्यांना घेऊन थिएटर्समध्ये ही फिल्म एन्जॉय करायची आहे.
येस, परिपूर्ण सिनेमा बनला आणि ऑनेस्टली खूप चांगला सिनेमा बनलाय. तर जसं Marathi प्रेक्षक चांगल्या सिनेमाला दाद देतातच, चांगल्या कलाकृतीला दाद देतातच, तसे याही सिनेमाला दाद देतील. आणि I am sure की हा सिनेमा बघितल्यावर तुम्हाला 1760 कारणं सापडतील की हा सिनेमा का बघायचा आहे.
वा वा, तर 4 जुलैला गाडी नंबर 1760 हा आपल्या चित्रपटगृहात येणार आहे. अजिबात न विसरता, वेळ न दवडता हा चित्रपट नक्की बघा आणि कलाकारांसोबत प्रतिक्रिया नक्की शेअर करा. Mitramhane Limelite या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
Thank you so much.